शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या जामिनाविरोधात Buldhana शहर पोलिसांनी जिल्हा व सत्र न्यायालयात अर्ज सादर केला आहे. या अर्जावर न्यायालयात सुनावणी सुरू आहे. 16 फेब्रुवारीला सुनावणी झाल्यानंतर रविकांत तुपकर यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. Buldhana न्यायालयानं 16 फेब्रुवारीला यावर निर्णय देण्याचं ठरवलं होतं. मात्र ऐन वेळेवर सरकार पक्षाच्या वतीनं यामध्ये नव्यानं बाजू मांडण्याची मागणी करण्यात आली आणि न्यायालयाच्या परवानगीनं नव्या रीतीनं बाजू मांडली. त्यामुळे तुपकरांना जेल की बेल हा निर्णय जिल्हा सत्र न्यायालयाकडून होऊ शकला नाही. यासाठी जिल्हा सत्र न्यायालयानं आता 21 फेब्रुवारी ही तारीख निश्चित केली आहे. याच दिवशी तुपकरांच्या राजकीय भविष्यावर न्यायालय निर्णय देणार आहे. जामिनावर निकाल कोणताही लागला तरी लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलंय. वेळप्रसंगी जेलमधून लोकसभा निवडणूक लढू असा निर्धार रविकांत तुपकर यांनी केला आहे.
तो निकाल आज पुन्हा एकदा नव्याने काही आर्ग्युमेंट या ठिकाणी झालेला आहे. आपले वकील ॲडव्होकेट शर्वरी यांनी त्या ठिकाणी आपली बाजू आज पुन्हा ताकदीने मांडली, सरकारी वकिलांनी पण त्यांची बाजू मांडली आणि माननीय न्यायालयाने आज पुन्हा एकदा नव्यानं जो युक्तिवाद केला तो ऐकून घेऊन 21 तारखेला हा निकाल ठेवलेला आहे. लक्षात घ्या, 21 तारखेला याचा निकाल 100% लागणार आहे. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तर आपल्याला काही अडचण नाही. आपल्याला अजून आता 4-5 दिवस मिळालेले, 4-5 दिवसात पुन्हा आपण आपलं ताकदीने काम चालू ठेवू. आज संध्याकाळी शेलसूरला सभा आहे, या संध्याकाळच्या सभेला तुम्ही सगळ्यांनी या. म्हणजे आज 16, 17ला कुठे, 17ला पण सभा आहे, 18ला पण सभा आहे. मी गावोगावी दौरे करणार आहे, संध्याकाळच्या सगळ्या सभांना मी हजेरी लावणार आहे. त्यामुळे किमान 20 तारखेपर्यंत तरी या सगळ्या मी सभा घेणार आहे. 21 तारखेला जो निकाल लागेल तो आपण मान्य करू. आणि दुसरं तुम्हाला सांगतो की निकाल 21 तारखेला काही लागो, आपल्या विरोधात जरी गेला तरी त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ नका किंवा आक्रमक होऊ नका. याला उत्तर एकच आहे की ज्या पुढाऱ्यांनी पोलिसाच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्याला तुरुंगात टाकण्याचा डाव आखलेला आहे त्या पुढाऱ्यांच्या राजकीय वतनदाऱ्या उद्ध्वस्त करायच्या असतील तर लोकसभेच्या निवडणुकीतच त्याचा बदला तुम्हाला काढावा लागेल सगळ्या शेतकऱ्यांना आणि तरुण मित्रांना, तरच आपल्याला न्याय मिळू शकतो, लक्षात ठेवा.